बोलायचं नाही, रस्त्याच्या बाबतीत बोलायचं नाही, धुळीच्या बाबतीत बोलायचं नाही. आमच्याकडे रस्ता करायचा म्हणलं की तुमच्याकडे निधी नाही. पण यशवंतराव चव्हाण तळ्याच्या शेजारी तुमच्या घराचं बांधकाम सुरू आहे. गिलावा कलर व्हायच्या अगोदर जर तिथं डबल पदरी कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, डिवायडर मध्ये टाकून जाण्यासाठी वेगळा, येण्यासाठी वेगळा, मग हे नेत्यांचं जर घराकडे जायला रस्ते होत असतील आणि आपल्या खड्डे बुजवायला जर यांच्याकडे निधी नाही म्हणून सांगितलं जात असेल तर ही माणसं बंधून उद्या बदलण्याची काळाची त्या ठिकाणी गरज आहे. म्हणून वैयक्तिक टीका टिप्पणी करून तुमच्या माझ्या प्रपंचाशी निगडीत असणारी, कारण पाणीपट्टी घरपट्टी यांना जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी वाटेल तेव्हा भरमसाठ वाढवण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा वचननामा आहे की या ठिकाणी धूळमुक्त पंढरपूर करायचं, खड्डेमुक्त, इथलं स्वच्छ त्या ठिकाणी शहराच्या बाबतीतलं असेल, पिण्याचं स्वच्छ पाणी असेल, आरोग्याच्या विषयी भागाभागात उपकेंद्र त्या ठिकाणी सुरू करायचे, घरपट्टी पाणीपट्टीमध्ये नियंत्रण ठेवून आपल्या नागरिकांना दिलासा द्यायचा. हे तीर्थक्षेत्र विकास आघाडीचं बंधूनो आज हा वचननामा आहे. पण पुढचे लोक विकासाच्या नावाखाली हे शहर आंतरराष्ट्रीय बनवू म्हणून सांगतायत. अरे पण आंतरराष्ट्रीय शहर बनवायच्या आधी मूलभूत गरजाला जर आम्हाला झगडावं लागत असेल, भांडावं लागत असेल, तर हा नगरपालिकेचा कारभार तुम्ही चालवताय कुणासाठी? तर ते लोक बंधूनो फक्त स्वतःच्या प्रपंचात आणि वैयक्तिक कारणासाठी आज भागाभागात गल्लोगल्लीत प्रिन्स चार्ल्स साहेब फिरतायत, हात त्या ठिकाणी जोडतायत, पाया पडताना दिसतायत. हे पाया तुमच्या भल्यासाठी नाही, ह्यांनी 40 वर्षात केलेली पापं झाकायसाठी बंधून पडतायत. त्याची मी पुराव्यानिशी उदाहरणं घेऊन आलोय. मी विनाकारण त्यांच्यासारखा विनाकारण कागद हातात नसताना आरोप करणारा मी कार्यकर्ता नाही बंधून. तुमच्या पुढं हा आरोप त्या ठिकाणी कागदपत्रासहित त्या ठिकाणी दाखवतो. हा नकाशा आणि हा सिटी सर्वेचा नकाशा आहे माझ्याकडे. कर्मयोगीची 3 एकराची जागा लिंक रोडच्या तिथली, याच्यावर नगरपालिकेचं त्या ठिकाणी आरक्षण होतं. आरक्षण कोणतं होतं? पुनर्वसनाची जमीन आहे, रिझर्वेशन आहे. पत्रकार बंधूंना कोणाला बघायचं असेल तर समोर येऊन बघू शकता. कुठल्या नागरिकाच्या मनामध्ये मी काय कागद दाखवतो हे जर बघायचं असेल तर समोर येऊन बघा. याच्यावर रिझर्वेशनची जागा आहे, पण नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून इथं पांडुरंग प्रतिष्ठानला त्या ठिकाणी ती जागा देण्यात आली आणि ती जागा पांडुरंग प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत प्रभाकर परिचारक, उतार्यावरती नाव आहे बघा, 3 एकर जागा, किती रक्कम होते तुम्हीच त्या ठिकाणी कल्पना करा. आणि त्याच्या पुढचा नगरपालिकेचा आणखी एक भ्रष्टाचाराचं पाऊल, त्याच्यावर बांधकाम परवाना काय दिला हे दाखवतो तुम्हाला.
नगरपालिकेला एखाद्या नागरिकाला बांधकाम परवाना द्यायला 10-10 हेलपाटे घालावं लागतात, पण यांनी हा जो परवाना दिलाय बांधकाम शाळेचा आहे आणि परवाना आहे निवासी वापरासाठी. हे नगरपालिकेच्या बांधकामाचा परवाना आहे. आणि मग त्या ठिकाणी 2-2 3-3 एकर जमीन जर तुम्ही रिझर्वेशनची जागा जर तुम्ही तुमच्या नावावर सत्तेचा वापर करून करणार असाल तर गोरगरिबासाठी काय केलं हे तुम्ही येऊन त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होतं. दुसरा हा उतार आहे. किरणराज गाडगेंनी सांगितलेली गोष्ट खोटी नाही. 100 एकराहून अधिक जमीन त्या कुटुंबाची आहे. हा उतारा आहे 13 हेक्टर 85 आरचा. 13 म्हणजे किती? 32 एकर जमीन पंढरपूर शहरातली. ही जमीन कोणाची होती माहित आहे? कृष्ण यजुर्वेदी तैत्तिरीय आपस्तंब ब्राह्मण समाज ट्रस्ट पंढरपूर. आणि ही जमीन नगरपालिकेच्या प्रशासनाचा धाक दाखवून तुम्ही आम्हाला द्या अन्यथा तुमच्यावर आरक्षण टाकतो म्हणून त्या ठिकाणी 150 कोटीची जमीन 3 कोटीला घेतली. फक्त किती? 3 कोटीला. खरेदी करणाऱ्यांची नावं वाचतो मी, मनाचं नाही वाचत. ऋषिकेश उमेश परिचारक, रोहन प्रशांत परिचारक आणि चिन्मय राजू जोशी. हा उतारा आणि त्याच्या विरोधात ते नागरिक त्या ठिकाणी हायकोर्टाच्या कोल्हापूर खंडपीठाला गेलेली आणि त्यांनी 11 नोव्हेंबरला ह्या खंडपीठाचं जजमेंट आहे माझ्याकडे, हे जजमेंट आहे की ह्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून. कुणावरती? परिचारक बिल्डर आणि युटोपियन शुगरच्या नावाने, त्या संस्थेच्या नावाने ही 32 एकर रक्कम खरेदी त्या ठिकाणी 32 एकर झाली आहे. मग आज जे आम्ही तुमच्यासाठी विकास केला म्हणून सांगणारे लोकांनी तुमच्या मूलभूत गरजेकडे ती त्या ठिकाणी न बघता फक्त वैयक्तिक प्रपंच आणि या सत्तेचा वापर स्वतःचे कुटुंब भरण्यासाठी त्या ठिकाणी गेला. भागाभागात जावा, आज तुमच्याकडे तुम्ही रस्ते मागायचा अधिकार तुम्हाला नाही, पण कर्मयोगी शाळेकडे डबल डिवायडरचा रस्ता आहे आणि तो शाळेपाशीच बंद होतोय. पुढच्या भागातल्या नागरिकांनी रस्ता मागायचा नाही, त्या नागरिकांनी इसबावीवरून 4 किलोमीटर वळून त्या ठिकाणी शहरात यायचं, मात्र तो रस्ता बंद आहे. तिथं घरापाशी जाणारा रस्ता देखील घराच्या पुढे 10 ते 20 मीटर रस्ता बंद, पुढच्या नागरिकांनी रस्ता त्या ठिकाणी मागायचा नाही. पंतनगरमधनं नगरपालिकेचा जाणारा रस्ता कंपाऊंड बांधून बंद केला, नागरिकांनी येणं जाणं त्या ठिकाणी करायचं नाही. नागरिकांच्या सुविधासाठी जर तुम्ही लढला असता तर लोकांनी तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला डोक्यावरती घेतलं असतं. पण आज त्यांना त्या ठिकाणी 3च दिवस झाले रस्त्यावर फिरतायत तर घशात खरखर त्यांच्या सुरू झाली प्रिन्स चार्ल्स साहेबांच्या, आणि घशात घशात खरखर यासाठी आहे की परिचारक साहेबांच्या घशात खरखर आता नो पापरकर हे सांगण्यासाठीचा उद्या मी तुमच्या समोर या ठिकाणी उपस्थित आहे बंधूनो. आणि म्हणून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा जो वचननामा पूर्ण करण्यासाठी तुमच्या पाठबळाची, आशीर्वादाची, सहकार्याची, पाठिंब्याची गरज आहे. आणि म्हणून नगराध्यक्ष पदाच्या, कारण मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की मी भगीरथ भालके कधी प्रणिता भालकेच्या कार्यक्रमात, कामकाजात हस्तक्षेप करणार नाही. परंतु पुढच्या उमेदवारांनी सांगावं, त्यांना काम करताना त्यांच्या मालकांना विचारावं लागेल आणि त्यांच्या मालकाला त्यांच्या मालकाला विचारून निर्णय घ्यावा लागेल. परंतु इथं प्रणिता भालके तुमच्या इथल्या जनतेच्या दारापर्यंत येऊन काम करेल, तिथं भगीरथ भालके तीळ मात्र देखील त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाही, हे नागरिकांच्या पुढे त्या ठिकाणी सांगतो आणि आपला आशीर्वाद द्यावा ही विनंती या ठिकाणी करतो. आणि रिक्षा चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती करून आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.